नमस्कार भारत, डब्ल्यू एच न्यूज डिजिटल मध्ये तुमचे स्वागत. मी विजय खवसे. आजच्या बातमीचे प्रायोजक आहे यश इलेक्ट्रॉनिक्स अँड फर्निचर, वाडी, नागपूर. आम्ही नेहमी असतो बातम्यांच्या पुढे, बातम्यांच्या मागे. बातम्या लपवत नाही, दाखवितो. मग ते राजकारण असो की सामाजिक, क्राईम असो की भ्रष्टाचार, अन्याय असो या अत्याचार, आम्ही निर्भयपणे देतो बातम्यांना महत्व. तुम्ही सुद्धा महत्व द्या व आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, जाहिरात देऊन आम्हाला आर्थिक मदत करा. तर बघूया आजची विशेष बातमी.
नमस्कार, मी Bhimrao Lonare, I B M T V nine news आणि डब्ल्यू एच न्यूजमध्ये मी आपलं स्वागत करीत आहे. यावेळी मी जिल्हा नियोजन भवन जे नागपूरचं आहे त्या परिसरामध्ये आहे आणि इथे नागपूर जिल्ह्याचे जे पालकमंत्री आहेत, महसूल मंत्री आहेत चंद्रशेखर बावनकुळे, त्यांचा जनता दरबार आहे. माझ्यासोबत आदिवासी भागातील काही तक्रार घेऊन या जनता दरबारामध्ये आलेले नागरिक आहेत. नेमकी त्यांची काय तक्रार आहे, पालकमंत्र्यांजवळ त्यांनी काय तक्रारीचं निवेदन दिलं ते आपण त्यांच्याकडून जाणून घेऊ. काय नाव आहे तुमचं?
माझे सर धनराज श्रीराम उईके.
कुठे राहता तुम्ही?
जुनी कामठी, तहसील पारशिवनी, जिल्हा नागपूर.
तुम्ही आज जनता दरबारामध्ये आलेले आहात चंद्रशेखर बावनकुळे साहेबांच्या, काय प्रकरण आहे तुमचं?
सर, माझी मूळ आदिवासीची जमीन आहे, आजोबा पंजोबाची वडिलोपार्जीची ती जमीन आहे आणि सर सिलिंग कायद्याअंतर्गत त्रेसष्ट चौसष्टमध्ये सर बेकायदेशीर बळकावलेली ती जमीन शासनानं सर सिलिंगमध्ये घोषित करून सोसायटीला वाटप केली सर. एक एकोणीसशे सत्तरमध्ये सर, सॉरी एकाहत्तरमध्ये ती शासनानं वाटप केली आणि मुळात सर त्यांची वारसान जी आहे आम्ही भूमिहीन आहे सर, बेरोजगार आहे. याच्या व्यतिरिक्त आमच्याकडे मौजा सकरला इती जमीन होती बारा एकर, ती शेती आमच्या वडिलांनी आजोबांनी विकली. ती विकल्यावर आमच्याकडे मौजा कुसुमधऱ्याची शेती आमच्या हाती होती, ती शासनानं अतिरिक्त घोषित करून दुसऱ्यांना हस्तांतरण केली सर. ती मुळात सर आम्ही भूमिहीन झालो. त्या काळात आमचे आजोबा अशिक्षित असताना, त्यांना काही अनपढ असताना काही त्यांना लिहिता वाचता काही येत नव्हतं, म्हणून त्यांना काही समजलं नाही आपली जमीन बा हस्तांतरण झाली बा, म्हणून शासनाकडे आम्ही वारंवार अर्ज केला आहे. तर शासन म्हणतो की तुम्ही हायकोर्टात जा. हायकोर्टाचा आम्हाला पर्याय दिला आहे. आम्ही मंत्रींना, आमदार साहेबांना, कलेक्टर साहेबांना निवेदन केलं की बाबा संविधानाच्या घटनेच्या दोनशे चाळीस एक तरतुदीमध्ये आदिवासीची मूळ जमीन हडप केलेली, शासन केलेली, भूसंपादन केलेली ती जमीन आहे, इतर कोणाला हस्तांतरण झाली असेल तर संविधानाचा आर्टिकल सॉरी सूची पाचवीनुसार बा यांना मूळ हक्काची जमीन वापस करण्याची अशी भार करण्याची तरतूद आहे.
परत करण्याचे
तथा महाराष्ट्र शासन यांच्याही आदिवासी विकास विभागाकडनं सुद्धा एक परिपत्र आहे की बा आदिवासी भूमिहीन झाल्यास त्यांना वापस करण्याचा आदेश आहे. पण अधिकारी म्हणतात, अफसर म्हणतात की बा आमच्याकडे असला कुठला रूल उपलब्धच नाही आहे की आदिवासीची जमीन वापस करता येते म्हणून.
म्हणजे अधिकाऱ्यांनी कायदा वाचला नाही का आदिवासींचा असं वाटतंय तुम्हाला?
नाही सर, नाही सर, माहीत नाही, तसंच वाटत आहे. कसे अफसर बनले त्यांनी.
कुणा कुणाला निवेदन दिलं तुम्ही?
सर, मी मुख्यमंत्री दोन हजार सतरामध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस तत्काल होते, त्यांनाही अर्ज दिला, पण त्यांना अर्ज केला सर तर माझी थोडीशी कारवाई झाली. दोन हजार अकरापासून माझी केस तहसील कार्यालय पारशिवनीमध्ये पेंडिंग होती. अधिकाऱ्याला दोनशे रुपये द्यायचं तेव्हा तो केस माझी काढायची, तेव्हा कुठं माझी वरतून काढायची केस.
हो का?
आणि ही दोन हजार सतरामध्ये मी मुख्यमंत्री सचिवालय हैदराबाद हाऊसला सर तक्रार केली तर माझी केस उचलली त्यांनी, म्हणजे बोर्डावर लावली सर ना, तर माझी पूर्ण बांधून करून गठ्ठा बांधून अलमारी केस ठेवली होती. कारण की शेड्यूल ट्रायबलची जमीन आहे बा म्हणून,
मी घेतो.
शेड्यूल ट्रायबलची जमीन आहे म्हणून याच्यात लफडे येईल बा म्हणून आपण फसल्या जाऊ म्हणून अधिकारी म्हणून त्यांनी सर माझी केस उचलली नाही. शेवटी आम्ही वन वन घुमत आहे, भूमी नाव शासनच्या निर्णयाचं सुद्धा असं आहे की बा आम्हाला परत करण्याची यावं सर, शासनाला एवढीच विनंती आहे. आणि आपले बावनकुळे साहेबांना हेच म्हणलं की साहेब आम्हाला परत द्या, पण अधिकारी म्हणतात की असा काही रूलच नाही आदिवासीला परत करण्याचा, असा काही रूलच नाही म्हणतो सर.
आता तुम्ही चंद्रशेखर बावनकुळे साहेबांना भेटले, त्यांच्या जनता दरबारामध्ये आपली व्यथा मांडली, काय म्हणाले ते?
सर ते म्हणाले की बा तुम्हाला परत हवं आहे का, मूळ आदिवासी जमीन आहे. म्हणलं हो सर, तर बघतो असं त्यांनी म्हटलं सर. आणि नेक्स्ट कॅन्डिडेट पाहिला सर, म्हणजे दुसराचा अर्ज घेतला सर.
म्हणजे पारशिवनी तहसील कार्यालयात
पारशिवनी तहसील कार्यालय, मौजा कुसुमधारा गा.
किती वर्ष झाले याला?
सर हे आमचे काम तीस पस्तीस वर्ष होत आहे, जास्तच झाले सर हे.
कुणाला दिली ही जमीन, म्हणजे हस्तांतरित कुणाला केलेली आहे?
सर एक श्रमिक शेतकरी सहकारी सोसायटी सोसायटींना सर वाटप करणे. मुळात ही सोसायटी गायब झाली आहे, जीर्ण झाली आहे आणि ही जमीन महाराष्ट्र शासन दोन हजार तेवीसमध्ये जमाई केली आहे सर.
आता त्याच्यावर काहीच नाही का?
काहीच नाही सर, अतिक्रमण येऊन बसले आहे. आम्ही शेती करायला जावं सर पाच एकर, तर तिथले अतिक्रमण आम्हाला चाकू भाले शिवीगाळ करतात आणि मारहाणीवर येतात सर. पोलीस केस कंप्लेंट करून पोलिसनी काही केले नाही सर.
काय मागणी आहे तुझी?
शासनाला एवढीच मागणी शासनाला एवढीच मागणी आहे की बाबा आम्हाला आमची परत शेती द्या, आमची आजोबा वडिलोपार्जीची आणि शेड्यूल ट्रायबलची जमीन असल्याबाबत सर आम्हाला मागणी केली आहे सर, परत द्या आम्हाला, आमचा उदरनिर्वाह काहीच नाही आहे सर.
काय सांगशील तू? तुझं नाव सांग.
हे जितेंद्र मसराम, मी रा रामटेकला असतो. अ, अ, जस अ, आई आणि अ, माझे मी आणि धनराज आम्ही ह्या दो आम्ही दोघेही जण ह्या केस करता मागे लागलो आहोत, कारण पस्तीस चाळीस वर्ष पुन्हा होत आहे.
हा केस बद्दल.
अ, पारशिवनी तहसील कार्यालयाअंतर्गत या आदिवासी बंधूंची वडिलोपार्जित जमीन गेलेली आहे आणि सरकारच्या ताब्यात आहे सध्या ती, परंतु सरकारने अद्यापही या आदिवासी जे बंधू आहेत, बांधव आहेत, त्यांना वडिलोपार्जित जमीन त्यांच्या त्यांना हस्तांतरित केलेली नाही. आदिवासी कायद्याअंतर्गत आदिवासींची जर जमीन घेतलेली असेल तर त्यांना परत देण्याचा एक असा कायदा आहे, परंतु अद्यापही यांना ती वडिलोपार्जित जमीन मिळालेली नाही. पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्या जनता दरबारामध्ये ते आलेत आणि आपली व्यथा त्यांनी चंद्रशेखर बावनकुळे यांच्या समोर मांडली. आता नेमकी कुठपर्यंत कारवाई होते ते बघणं अ, बघावं लागेल आणि या आदिवासी बंधूंना न्याय मिळाल का, पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे न्याय देतील का, हे हेही बघणं सारखं आहे. तर आपण बघत राहा I B M T V nine news, W H news. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, आयकॉन बेल बटन दाबण्यात विसरू नका. धन्यवाद, नमस्कार.
मित्रांनो, बातमी बघितल्याबद्दल तुमचे धन्यवाद. ही होती आजची विशेष बातमी. पुन्हा भेटूया नवीन बातमी सोबत. तर डब्ल्यू एच न्यूजला लाईक करा, सबस्क्राईब करा, फेसबुक इंस्टाग्रामवर फॉलो करा, जाहिरात देऊन आम्हाला आर्थिक मदत करा. धन्यवाद.